नमस्कार. कधी आपल्या गाडीच्या टायरकडे निरखून पाहिलंय का? त्यावर काही अंक आणि अक्षर असतात. ती काही फक्त डिझाईनसाठी नसतात, तर ती एक प्रकारची गुप्त भाषा आहे. चला, आज आपण हीच भाषा सोप्या शब्दात उलगडूया, जेणेकरून आपला पुढचा प्रत्येक प्रवास अधिक सुरक्षित होईल.
कधी विचार केलाय का की तुमच्या टायरवर लिहिलेले हे आकडे आणि अक्षरं नक्की काय सांगतात? हे काही साधेसुधे नंबर्स नाहीत, तर ही तुमच्या सुरक्षिततेची आणि गाडीच्या परफॉर्मन्सची एक संपूर्ण कहाणी आहे. चला तर मग, हे रहस्य उलगडायला सुरुवात करूया.
बरं, ही गुप्त भाषा समजून घेण्याआधी ती नक्की शोधायची कुठे हे तर कळायला हवं, बरोबर? कारण टायरवर तर बऱ्याच गोष्टी लिहिलेल्या असतात, पण आपल्याला हवी असलेली खरी माहिती एका खास जागेवर दडलेली असते. पाहूया कुठे ते.
तर ही खास जागा म्हणजे टायरचा बाजूचा भाग, ज्याला साईड वॉल म्हणतात. असं समजा की हे टायरचं ओळखपत्रच आहे, त्याचं आयडी कार्ड. आपल्याला हवी असलेली सगळी महत्वाची माहिती, म्हणजे ते सगळे सिक्रेट कोड्स याच भागावर लिहिलेले असतात. चला, आता सगळ्यात इंटरेस्टिंग भागाकडे येऊया. थेट मुद्द्याला हात घालूया आणि या कोडमधल्या प्रत्येक आकड्याचा आणि अक्षराचा अर्थ काय आहे हे समजून घेऊया. इथूनच आपल्या टायरचं खरं रहस्य उलगडायला सुरुवात होते.
आपण एक उदाहरण घेऊया. समजा टायरवर लिहिलंय 195/65 R15 91 H. आता हे बघून थोडं कॉम्प्लिकेटेड वाटू शकतं, नाही का? पण काळजी करू नका, आपण आता याचा एक एक भाग सोपा करून समजून घेऊ.
यातला पहिला आकडा आहे 195. याचा सरळ अर्थ आहे टायरची रुंदी, आणि ती पण मिलीमीटरमध्ये. म्हणजे टायर एका कडेपासून दुसऱ्या कडेपर्यंत किती रुंद आहे ते. एक सोपी गोष्ट लक्षात ठेवा, टायर जितका रुंद तितकी रस्त्यावरची पकड जास्त चांगली मिळते.
आता पुढचा आकडा आहे 65. याला म्हणतात ॲस्पेक्ट रेशो. आता हा काय प्रकार आहे? तर सोपा आहे. याचा अर्थ टायरची उंची ही त्याच्या रुंदीच्या, म्हणजे त्या 195 मिलीमीटरच्या 65% आहे. आणि हे महत्त्वाचे, कारण हा आकडा जेवढा कमी तेवढी गाडीला चांगली स्थिरता मिळते आणि जेवढा जास्त तेवढा खड्ड्यांच्या रस्त्यावरचा प्रवास जास्त आरामदायी होतो.
त्यानंतर येतं आर हे अक्षर. याचा अर्थ आहे रेडियल. हा टायरच्या बनावटीचा एक प्रकार आहे. आजकाल मार्केटमध्ये जवळजवळ सर्वच टायर रेडियल बनावटीचे असतात, कारण ते जास्त मजबूत असतात आणि गाडीला चांगली स्थिरता देतात.
आर नंतरचा आकडा आहे 15. हा आहे तुमच्या गाडीच्या रिमचा व्यास, म्हणजे डायामीटर, आणि तो मोजतात इंचांमध्ये. एक गोष्ट लक्षात ठेवा, हा आकडा गाडीच्या चाकाच्या आकाराशी तंतोतंत जुळणं खूप गरजेचं आहे.
पुढचा आकडा आहे 91. याला म्हणतात लोड इंडेक्स. नावावरूनच कळतंय की हा टायरची वजन उचलण्याची क्षमता दाखवतो. पण 91 म्हणजे नक्की किती किलो? काही अंदाज आहे का?
तर ह्या 91 आकड्याचा अर्थ आहे तब्बल 615 किलोग्रॅम. विचार करा, एक टायर, एकटा टायर 615 किलो वजन सहज उचलू शकतो. म्हणूनच गाडीत जास्त सामान भरण्याआधी किंवा जास्त लोक बसवण्याआधी ही क्षमता माहीत असणं किती महत्वाचं आहे.
आणि आता येतो कोडमधला शेवटचा भाग, एच हे अक्षर. याला म्हणतात स्पीड रेटिंग. म्हणजे हा टायर जास्तीत जास्त किती वेगानं सुरक्षितपणे धावू शकतो याची ही मर्यादा आहे. या वेगाच्या वर गाडी चालवणं म्हणजे धोक्याला आमंत्रण देणं.
या चार्टवर नजर टाकली तर लक्षात येईल की वेगवेगळ्या अक्षरांचा अर्थ काय. आपल्या उदाहरणात एच होता, म्हणजे ताशी 210 किलोमीटर. भारतातल्या बहुतेक गाड्यांमध्ये टी किंवा एच रेटिंगचे टायर असतात, जे आपल्या हायवेसाठी अगदी योग्य आहेत.
बरं, तर मेन कोड तर आपण समजून घेतला, पण अजून एक सिक्रेट बाकी आहे आणि हे खूप महत्त्वाचं आहे. ते म्हणजे टायरची जन्मतारीख. हो, बरोबर ऐकलं, टायरची जन्मतारीख. याकडे आपलं अनेकदा लक्षच जात नाही. असं समजा की प्रत्येक टायरचं स्वतःचं गुप्त बर्थ सर्टिफिकेट असतं. हे सर्टिफिकेट म्हणजे एक कोड, ज्याला म्हणतात DOT code. हा कोड आपल्याला सांगतो की टायर नक्की कधी बनवला गेलाय, कारण टायरचं वय हे त्याच्या आकाराएवढंच महत्त्वाचं आहे.
आणि हा कोड वाचणं तर एकदम सोपं आहे. टायरच्या साईडवॉलवर असा एक 4 आकडी कोड शोधा. उदाहरणार्थ 2623. यातले पहिले दोन आकडे म्हणजे 26 हे उत्पादनाचा आठवडा सांगतात आणि शेवटचे दोन म्हणजे 23 हे वर्ष सांगतात. याचा अर्थ हा टायर 2023 सालच्या 26व्या आठवड्यात म्हणजे साधारणपणे जून 2023 मध्ये बनला आहे.
आता एक सगळ्यात महत्त्वाचा नियम लक्षात ठेवा. 5 वर्षांपेक्षा जुने टायर वापरणं टाळा. जरी टायर अगदी नवीन दिसत असला तरी वेळेसोबत त्यातील रबर कडक होतं आणि असुरक्षित बनतं. त्यामुळे हा नियम पाळणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, तर आता आपल्याला टायरची ही सिक्रेट भाषा पूर्णपणे समजली आहे. पण फक्त माहिती असून उपयोग नाही, बरोबर? या ज्ञानाचा वापर करून आपण काय करू शकतो हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण खरी सुरक्षितता तर योग्य काळजी घेण्यात आहे. या काही एकदम सोप्या पण खूप महत्त्वाच्या सवयी आहेत. महिन्यातून दोनदा हवेचा दाब तपासा, टायरची झीज किती झाली आहे ते बघा, दर 8-10 हजार किलोमीटर्सवर टायर रोटेशन करा आणि हो, आपण ज्याच्याकडे नेहमी दुर्लक्ष करतो तो स्पेअर टायर, त्याला विसरू नका. या छोट्या गोष्टींमुळे खूप मोठा फरक पडतो. तर बघा, जो कोड आपल्याला सुरुवातीला एक रहस्य वाटत होता, तो आता एका उघड्या पुस्तकासारखा झाला आहे. ही एक सुरक्षिततेची भाषा आहे, जी आता आपल्याला केवळ वाचता येत नाही, तर ती पूर्णपणे समजते सुद्धा. आता टायरचं सगळं रहस्य तर उलगडलं आहे, त्यामुळे प्रश्न फक्त एकच उरतो: आपण आपल्या गाडीच्या टायरची तपासणी नक्की कधी करणार? कारण खरी सुरक्षितता फक्त माहिती मिळवण्यात नाही, तर ती अंमलात आणण्यात आहे.
रस्ता सुरक्षाविषयी माहिती वाचा, बघा आणि सुरक्षित प्रवास करा. धन्यवाद.